मुंबई स्वप्नांचं शहर. हे शहर कधीच जात, धर्म, प्रदेश बघत नाही, सगळ्यांना सामावून घेतं. इथे जितकी महाराष्ट्रीयन लोक राहतात तितकेच परप्रांतीय देखील राहतात आणि त्यामुळे इथला भाषिक वाद खूप जुना आहे. आपण दररोज एक तरी असा व्हायरल व्हिडिओ पाहतो ज्यामध्ये परप्रांतीयांना मराठीत बोलायला सांगितलं जातं आणि परप्रांतीय लोक आपल्या तोंडावर सांगतात, मुंबई तुमच्या बापाने विकत घेतले काय? आणि ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे नसतं. पण ह्याचं उत्तर आहे हो, मुंबई ही महाराष्ट्रीयन लोकांच्या बापाने विकतच घेतले. त्याचं झालं असं, एक मे एकोणीसशे साठ रोजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र राज्याची स्थापना केली. त्याच दिवशी गुजरात राज्याची सुद्धा स्थापना झाली आणि त्यावेळी पंतप्रधानांकडे गुजरात निर्मितीसाठी खर्चाची मागणी गुजरात सरकारने केली आणि त्यामुळे एकोणीसशे साठ सालापासून एकोणीसशे सत्तर सालापर्यंत महाराष्ट्र राज्याने गुजरात राज्याला एकूण साठ कोटी सहासष्ट लाख रुपये दिलेत. शिवाय उकाई धरणाचं साठ टक्के पाणी आजही गुजरातला जातं आणि अशा प्रकारे मुंबईसह महाराष्ट्र निर्माण झाला. तर अशी होती मुंबईसह महाराष्ट्राच्या निर्मितीची गोष्ट. म्हणून तुम्ही गर्वाने म्हणू शकता, होय, मुंबई आमच्या बापानेच विकत घेतले. मुंबईबद्दल ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा आणि माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला नक्की फॉलो करा.